आपल्या रोजच्या या धावपळीच्या आयुष्यामध्ये एक चिंता नेहमी रोज सतावते, ती म्हणजे टक्कल होणे, केस गळणे आणि केस पातळ होणे. तर यावरती एक घरगुती तेल आहे जे यावरती नक्की उपाय करतं बरं का, केस गळतीही थांबते, ते म्हणजे कढीपत्त्याचं तेल. आता हे कढीपत्ता आणि मेथीदाण्यांचं तेल एवढं गुणकारी केसांसाठी का आहे बरं, ते जाणून घेऊयात. तर सर्वात प्रथम कढीपत्ता. कढीपत्त्यामध्ये फॉस्फरस, लोह, कॅल्शियम, निकोटिनिक ॲसिड हे भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हे त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप महत्त्वाचे असतात. तसेच मेथीच्या बियांमध्ये प्रथिने, खनिजे, जीवनसत्वे हे मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे केसांची गळती होणे, केस पातळ होणे अशा समस्यावर हे खूप गुणकारी आहे. म्हणून आज अगदी घरगुती पद्धतीने फक्त तीन वस्तूंमध्ये हे आपण hairoil बनवणार आहोत. हे खरंच खूप गुणकारी आहे, याचा रिझल्ट देखील येतो, केस गळती थांबते, तसेच केस पातळ होणं देखील कमी होतं. तर फक्त कढीपत्ता, मेथीदाणे आणि खोबऱ्याचं तेल या तीन गोष्टींपासून आपण हे hairoil बनवणार आहोत. चला तर मग बघूयात हे hairoil बनवायचं कसं. तर मी हे कोकोनट ऑइल घेतलेलं आहे, जे तुम्ही नॉर्मल कोणतंही खोबऱ्याचं तेल वापरत असाल ते तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे सर्वात प्रथम आज कमी क्वांटिटीमध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे, म्हणून मी इथे अर्धीच वाटी या मापाने सर्वात प्रथम खोबरेल तेल घेतलं. सर्वात प्रथम हे भांडं गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये तेल ओतायचं आणि जसं आपण कोणतीही भाजी करताना तेल गरम झालं की त्याच्यामध्ये फोडणी देतो, कढीपत्ता टाकतो, सेम तसंच हे खोबरेल तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. आता कढीपत्ता काय मापाने घ्यायचा, तर मी इथे अर्धी वाटी तेल घेतलं तर अर्धी वाटीला अगदी थोडंच कमी कढीपत्ता घ्यायचा किंवा अगदी तुम्ही अर्धीला अर्धी घेतला तरीही चालेल आणि जरी अवेलेबल नसेल तर निम्मा घेतला तरीही चालेल, पण जेवढी जास्त कढीपत्त्याची क्वांटिटी असते तेवढं तेल चांगलं बनतं. आता हे तेल गरम झालंय का हे मी एक पान टाकून चेक केलं. सर्वात प्रथम कढीपत्त्याची पानं धुवून ती पुसून घेतली, असे बिलकुल त्या पानावरती पाणी असता कामा नये, नाहीतर तोंडावरती उडतं. आणि अशा प्रकारे तेल गरम झालं की त्यामध्ये ही मी पुसून घेतलेली कढीपत्त्याची सर्व पानं टाकून घेतली. आणि आता यामध्ये आपल्याला मेथीदाणे टाकायचे आहेत, तर एवढ्या तेलासाठी मी एक चमचा एवढे मेथीदाणे घेतले, ते देखील आपल्याला या तेलामध्येच टाकायचे आहेत. जसं आपण भाजी करताना कढीपत्त्याची फोडणी देतो तेव्हा कढीपत्ता जसा तडतड उडतो तसा हा जेव्हा आपल्याला आवाज येतो तेव्हाच तोपर्यंत हे आपल्याला एकसारखं ह्या तेलामध्ये हलवत राहायचं आहे. हा कढीपत्ता जसा आपण तेलामध्ये परततो तसं हे पानं कुरकुरीत होतात, म्हणजे आपल्याला अगदी चमच्याने हे सर्व मिक्स करताना देखील करकर असा आवाज येतो. जोपर्यंत हा आवाज येत नाही तोपर्यंत हे एकसारखं तेलामध्ये मिक्स करत राहायचं. आणि जेव्हा ही पूर्ण फोडणी होते, तुम्ही बघता आता पानांचा शेप देखील चेंज झाला आहे, म्हणजे ही तेलाची तेलामध्ये ह्या कढीपत्त्यांची पानं अगदी कुरकुरीत झाली आहेत.
मग आता हे दो एक दोन ते तीन मिनटं हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. पंधरा ते वीस मिनटं आता गॅस बंद करून हे तेल आपल्याला पूर्ण थंड होईपर्यंत ठेवायचं आहे. आता तेल थंड झालं की आपल्याला आता हे सर्व तेल गाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता हे कढीपत्त्याचे पानं आणि मेथीचे दाणे असल्यामुळे आपल्याला एखाद्या गाळण्याच्या साहाय्याने किंवा कॉटनच्या कपड्याच्या रुमालाच्या साहाय्याने हे सर्व गाळून घ्यायचं. मी रुमालाच्या साहाय्यानेच गाळते. एखादा छोटासा खराब कपडा घ्यायचा, त्यामध्ये हे सर्व ओतायचं आणि पूर्ण गाळायचं, म्हणजे तेल देखील वेस्ट जात नाही आणि सर्व तेल एका ठिकाणी आपण स्टोअर करून ठेवतो. मी अशा प्रकारे सर्व तेल गाळून घेतलं आणि एका कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवलं. सात ते आठ दिवस हे तेल अगदी व्यवस्थित राहतं. तुम्ही अगदी दहा ते पंधरा दिवससुद्धा यूज करू शकता, पण कमी क्वांटिटीमध्येच बनवायचं आणि दहा ते पंधरा दिवस हे तेल वापरायचं. हेअर वॉश करण्याच्या अगोदर तुम्ही हे केस हे तेल अगदी मुळांपासून ते शेवटपर्यंत पूर्ण केसांना लावा, एक तासभर ठेवा आणि पूर्ण टाळूला केसावरती म्हणजे स्कॅबवरती पूर्ण मालिश करा आणि नंतर हेअर वॉश करा. पंधरा वीस दिवसांमध्ये तुम्हाला देखील याचा रिझल्ट जाणवेल. अगदी सोप्या पद्धतीने घरगुती हे तेल तुम्ही देखील वापरून बघा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या mrs ryk या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.